का त्या पाच दिवसासाठी तरी का होईना, पण ती लोकं आवर्जून आपल्या गावी जातात, घराची साफसफाई करतात, आपला देव आपल्या भेटीला येणार म्हणून खूप आनंदित असतात. आणि एकंदरीत या सणाचं हेच आहे. आता जसं लोकमान्य टिळकांनी शिवजयंती आणि गणेशोत्सव हे साजरे केले, याच्यामागे यांचं उद्दिष्ट एकच होतं की.
नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. मंडळी, मी Parshu Suke, P for Parshu या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज येण्याचं कारणही तसंच आहे. मला वाटतं पंधरा एक दिवस झाले असतील शिमगा होऊन. त्या शिमग्याच्या काही क्लिप आहेत माझ्याकडे, त्या तुम्हाला यूट्यूबद्वारे पाठवायच्या आहेत. तुम्हाला वाटतं बरेच आपले जे मंडळी आहेत, यूट्यूबर आहेत, कोकणातलेच आहेत, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत पोचतात. परंतु माझ्याकडून पण माझ्या मला वाटत होतं की माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये एखादा तरी कोकणातला शिमग्याचा व्हिडिओ असायला हवा, म्हणून मी आपले मित्र एक आहेत त्यांना बोलवलेलं आहे. खास मित्र आहेत ते आपले, ज्यांना बऱ्याच गोष्टींची जाणीव आहे. हे तरुण जे आहेत, असेच तरुण बरेच आपल्याला कोकणातले कोकणामध्ये दिसून येतात. कोकण म्हटलं तर तुम्हाला माहीत आहे मित्र हो की कोकण म्हटलं तर सगळ्यात पहिलं दिसतो तो म्हणजे कोकणी साधा माणूस, साधा शेतकरी, त्याचं साधं जीवन, साधं जगणं आणि जीवापाड ज्या ज्याच्यावर प्रेम करत असतो तो निसर्ग. तर मंडळी, काही गोष्टींचा आपल्याला उलगडा करायचा आहे करायचा आहे, त्यासाठी मी माझ्या मित्र आहेत त्यांना बोलवलेलं आहे. नमस्कार भाऊ, आनंद चौगुले असं नाव आहे.
नमस्कार नमस्कार.
तर आपण त्यांना प्रश्न विचारू, उत्तरं द्यायची की नाही ते ठरवतील. मित्रा, मला फक्त एवढंच विचारायचं आहे की शिमगा तसे बघायला गेले तर कोकणाच्या बाबत माझ्याकडे असंख्य प्रश्न आहेत, पण ते आत्ता नाही, कधीतरी वेगळ्या विषयावर ते प्रश्न मला मांडायचे आहेत, त्यांच्यासोबतच मांडायचे आहेत.
हां.
परंतु आजचा जो विषय आहे तो शिमगा, आणि शिमग्याविषयी मला यांना विचारायचं आहे. शिमगा म्हटलं तर सगळ्यात पहिलं आठवतं महाराष्ट्रामध्ये तर कोकण, बरोबर?
कोकण, बरोबर
कोकणामध्ये ही जी परंपरा आहे, ही जी परंपरा जर कोणी जपली असेल ती पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे. ॲक्च्युली ती आमच्या पूर्वजांनी म्हणजे तुमच्या आमच्या पूर्वजांनी जपलेली आहे, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
तर ही जी परंपरा तुम्ही तरुण जोपासताय, तुम्हाला कसं वाटतं?
हां, या कलेबद्दल जर बोलायचं झालं म्हणजे शिमगोत्सव, एकंदरीत जगाच्या पाठीवर जर विचार केला तर गणेशोत्सव आणि शिमगोत्सव हे कोकणात साधारणतः फार मोठ्या प्रमाणात साजरे केला केले जाणारे सण आहेत. तर आता आपण बोलतो शिमगोत्सव. तर शिमगोत्सवाबद्दल बोलायचं झाले तर त्याचं एक वेगळं असं एक वैशिष्ट्य आहे. वैशिष्ट्य म्हणजे आपण या मुंबई ठिकाणी किंवा पोटापाण्यासाठी आपण मुंबई ठिकाणी आलो असेल पोटापाण्यासाठी, तर आपण बऱ्याच ठिकाणी जातो फिरायला, देवदर्शन करण्यासाठी किंवा काही करायला, तर आपण देवाच्या दरबारी जातो. तर एकंदरीत वर्षाकाठी कोकणामध्ये असा भव्य दिव्य असा मोठा एक सण साजरा केला जातो, त्याचं नाव आहे शिमगोत्सव. तर त्या सणामध्ये स्वतः देव आमच्या घरी येऊन आमची विचारपूस करतो, अर्थात आमच्या घराला भेट देतो देव.
म्हणजे बोलायचा अर्थ कसा की आपण देवा इकडे मुंबईच्या ठिकाणी येऊन आपण देवा देवाकडे जातो, तर कोकणात शिमगोत्सवा दिवशी शिमगो shigmotsav जेव्हा साजरा केला जातो, जे आठ दिवसांचा किंवा पंधरा दिवसाचा एक कालावधी असतो, तर त्यामध्ये होळी तुटून म्हणजे होळी तुटल्यानंतर एक मांडावर उभी केली जाते, ती शहाणीवर एक पालखी बसते आणि त्यानंतर ती पालखी अखंड गावभरात फिरत असते. तर तो एक उत्सव आहे आणि तो देव आमच्या भेटीला येतो. त्यामुळे shigmotsav हा कोकणातील एक मोठा सण आहे आणि त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे त्या सणाबद्दल.
ओके, आता आपण दुसरा प्रश्न विचारू. तसे आपल्याकडे असंख्य प्रश्न आहेत, पण ते आता विचारण्यासारखे नाहीत, कारण आपला विषयच वेगळा असल्यामुळे आपण त्याच्याबाबतच काही प्रश्न आपण विचारायचे आहेत. पुढचा जो प्रश्न आहे साहेब, कसं आहे, तुम्ही म्हणता ठीक आहे, तुमच्या पिढीबद्दल ठीक आहे हो, शिमगा तुम्ही साजरा कराल, तुमची तरुण पिढी आहे, पूर्ण जो तुमचा तरुण ग्रुप आहे तो आता गावीसुद्धा मोठ्या मनाने जातो, मोठ्या भक्तिभावाने जातो, पालखीला पालखीमध्ये सामील होतो.
हो, अगदी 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 बरोबर.
परंतु तुमच्या पश्चात तुमची येणारी पिढी हे जे सण, उत्सव, संस्कार, संस्कृती आहे जी तुम्ही जपताय, कोकणवासी जपताय, ती जपेल का?
बरोबर. अच्छा, तर याबद्दल बोलायचं झालं तर आमच्या आईवडिलांनी असून दे, वाडवडिलांनी असून दे, नंतर आजापंजांनी असून ही कला किंवा जे हे सण साजरे करायचे, जे कोकणची संस्कृती आहे, अख अखंड महाराष्ट्राची संस्कृती आहे ती, पण जर कोकणचा जर विचार केला तर ही जर जपायचं आहे तर ते आमच्यापर्यंत त्यांनी आणून सोडलं. आता हां, आणून सोडलं आमच्यापर्यंत. तर विषय कसा, तर ते आणून सोडल्यानंतर ते आमचं कर्तव्य होतं की आपण ते आपल्या पुढच्या पिढीला पाठवलं पाहिजे किंवा ते जपणूक, त्याची संवर्धन करता क कसं करायचं हे त्यांना सांगे सांगणं आमचं कर्तव्य आहे. तर ज्याप्रमाणे त्यांनी आम आमच्यापर्यंत ही कला किंवा हे सण साजरे कसे करायचे, काय करायचं, त्यामध्ये काही गोष्टी असतात त्या कशा साजऱ्या करायच्या हे आम्हाला सांगितलं, त्याप्रमाणे आम्हीही त्या पिढीकडे ते पोचवण्याचा प्रयत्न करू. आता पोटापाण्यासाठी असू देत, नाहीतर वैयक्तिक प्रत्येकजण पोटापाण्यासाठी मुंबईला बऱ्याच वेळा आता स्थलांतरित झालेला आहे, पण त्या काळातून वेळात वेळ काढून तो येईल हे आता आमचं कर्तव्य आहे की आम्ही ती कला चांगल्या प्रकारे त्यांच्यापर्यंत पोचवू आणि ते आता आमचं आम्ही त्यांना सांगू की कसं काय करायचं ते.
बरोबर आहे. तर आता तिसऱ्या प्रश्नाकडे वळू. आपण जास्त प्रश्न विचारणार नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो, त्यामुळे थोडक्यातच आपल्याला आता काही प्रश्न विचारायचे आहेत. सर, तुम्ही ज्या पद्धतीने म्हणता शिमगा, म्हणजे मला तुम्हाला बोलायचं शिमगा म्हटलं तर शिमगा नजरेत येतो कोकण, बरोबर? आणि कोकण नजरेत आला तर आपल्या अजून एक नजरेत येतं ते म्हणजे निसर्ग.
बरोबर.
आणि शिमगा अर्थातच निसर्गाची कनेक्टेड आहे, बरोबर ना?
बरोबर.
मग जी झाडांची कत्तल होते, निस शिमग्याच्या नावाने, जे म्हणजे आपण पूर्वापार आपण जे गोष्टी करत आलो आहे ते करत चाललो आहे, पण झाडांची कत्तल जर होते त्यावर तुमचं काय मत आहे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे की जेणेकरून त्या झाडं जरी कत्तल झाली असेल, आपले जे शेतकरी बांधव असतील ते झाडं लावत सुद्धा असतील, बरोबर ना?
बरोबर.
तर तुमचं काय मत आहे याबाबत?
बरोबर. आता कत्तल म्हणता येणार नाही त्याला, की आपली ती संस्कृती आहे.
बरोबर.
तर त्या पिढ्यांनी ते जपलंही आहे, जपून ठेवलंही आणि ती जपणूक केलेली आहे.
बरोबर.
तर आता आपण होळीसाठी एखादं झाड आपल्याला ते तोडावं लागतं, त्याबद्दल आपण खरंच खरेखर शेतकरी आहे त्यामुळे आपल्याला ते थोडंफार वाईट वाटतंच.
बरोबर.
पण विषय कसा आहे की एकंदरीत संस्कृतीकडून जर स निसर्गाचं संवर्धन करायचं म्हटलं तर ते संवर्धन करता करता आपल्याला त्याही गोष्टी झाल्या पाहिजेत.
बरोबर. बरोबर.
आणि ती जर करत असताना एखाद्या झाडाचं हे केलं तर प्रत्येक नागरिकाचं आणि प्रत्येक गावातील प्रत्येक माणसाचे कर्तव्य बनतं की आपण त्या सण सण साजरा करण्यासाठी जर एखादं झाड तोडलं असेल तर त्याच्या बदल्यात आपल्याला ह शंभर झाडं किंवा दहा झाडं तरी कमीत कमी माणसाने लावली पाहिजेत.
बरोबर.
आणि वैज्ञानिक दृष्टिकोन जर म्हणायचा गेला तर शिमगा सण हा एकोप्याचं एक प्रतीक आहे. प्रत्येक माणूस आपल्या घरातून म्हणजे अडीअडचणी प्रत्येकाला असतात, पण त्यातून सर्वातून वेळ काढून तो सण साजरा करायला जातो.
राईट.
काही घरांचे आता पोटापाण्यासाठी मी मगाशीही बोललो की मुंबईला येतात, पण त्या एक दोन दिवसासाठी का त्या पाच दिवसासाठी तरी का होईना, पण ती लोकं आवर्जून आपल्या गावी जातात, घराची साफसफाई करतात, आपला देव आपल्या भेटीला येणार म्हणून खूप आनंदित असतात. आणि एकंदरीत ह्या सणाचं हेच आहे. आता जसं लोकमान्य टिळकांनी शिवजयंती आणि गणेशोत्सव हे साजरे केले, याच्यामागे यांचं उद्दिष्ट एकच होतं की उद्दिष्ट हे की माणसाने एकत्रित आले पाहिजे. म्हणजे एकत्रित आल्यानंतर विचारांची देवाणघेवाण होते. आता बरेच ठिकाणी तुम्हाला सांगायचं झालं तर या शिमग्यामध्ये प्रचंड चाकरमाने एकत्र आल्यामुळे कोकणातील चांगले विषय किंवा काय असतील जसे आता मार्गी लागतात की बाबा त्या
मार्गी लागतात. प्लस कुटुंबसुद्धा एकत्र येतं, म्हणजे आपल्या ज्या माहेरवाशिनीसुद्धा येतात त्या दिवशी घरी येतात, आपल्या माहेरला येतात.
बरोबर बरोबर एकत्र
त्याच्यामुळे समाजाबरोबर आपलं कुटुंबसुद्धा एकत्र येण्यामध्ये ह्या शिमग्याचा मोठा वाटा आहे.
बरोबर, नक्की नक्की. हां, वाटावे म्हणजे एकंदरीत ते निगडी निगडीत येतं सर्व की ते करण्यासाठी लोकं आल्यामुळे अनेक विषय मार्गी लागतात.
बरोबर.
आणि हा शिमगोत्सवाचं हे खरं मोठं वैशिष्ट्य आहे.
ठीक आहे. तर साहेबांनी खूप छान असे उत्तरं दिलेले आहेत. आपल्याला व्हिडिओ वाढवायचा नाही, एखादा अजून एक छोटासा प्रश्न विचारणार आहे. साहेब तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, एकदम छान असं तुम्ही उत्तर दिलात, बरोबर. आता आपण फक्त शेवटचा आणि लास्ट प्रश्न असेल, चौथा प्रश्न असेल, शिमगा
बरोबर.
जर तो गावाकडे होऊ शकतो तो मुंबईमध्ये पण होतो, पण गावाकडे होळी होते एका दिवसाची. शिमगा म्हणजे जे दोन चार दिवस पाच सहा दिवस कार्यक्रम पश्चिम महाराष्ट्रामध्ये होतात त्या पद्धतीने होत नाही, बरोबर ना. काही ठिकाणी चव्हाटा असतो, सात आठ दिवसाचा शिमगा असतो, मोठा उत्सव असतो बऱ्याच ठिकाणी, जसं की कोल्हापूरला वगैरे, बरोबर ना.
हं.
मग जर तुम्ही तरुणांनी ठरवलं की आम्ही शिमगा हा मुंबईतच करणार पूर्वीसारखा, तर साध्य होऊ शकतं का?
सण ही मातीशी, मी पहिलंच बोललो की प्रत्येक सण हा मातीशी जोडलेला आहे.
बरोबर, कनेक्टेड आहे, मातीशी कनेक्टेड आहे. बरोबर,
कितीही आपण ते इकडे त्याचं म्हणतात ना की एखाद्या गोष्टीचं सोंग घ्यायचं म्हटलं तर घेऊ शकतो, पण त्याला जे गावचा जो त्याला पारंपरिक त्याला जो लागतो, म्हणजे पारंपरिक त्याला बाज लागतो थोडक्यात एखादा सण साजरा करण्यासाठी, तर तो या मुंबईला मला तर वाटत नाही होईल असा.
राईट, बरोबर.
आणि मुंबई म्हणजे हे धकाधुकीच्या युगात किंवा याच्यामध्ये प्रत्येकाला टाईमही नसतो. तर माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही मुंबईला करण्यापेक्षा एक दोन दिवसासाठी सुट्टी घेऊन शिमग्याला गावी जा आणि तो श त्या सणाचा एक आनंद वेगळा असतो, तो गावाला जाऊनच त्याचा आनंद घ्या.
म्हणजे तो सण एकत्र आपल्या कुटुंबासहित साजरा करा आणि मनाची शांती करा.
हां, साजरा करा, मनाची शांती करा.
म्हणजे कुठेतरी आपल्याला मन शांत करण्यासाठी विश्रांती मनाची जर घ्यायची असेल तर ते म्हणजे गाव.
गाव.
म्हणजे मित्रांनो, बोलायचा अर्थ एकच आहे आपल्याला, जर असे काही जे सण उत्सव आहेत ते जर आपण शहरामध्ये राहून करू शकलो नाही, ते गावाकडे जर केले तर अतिउत्तम आहे. कारण तुम्हाला शहरामध्ये श्वास घ्यायलासुद्धा जागा नाही, अशा ठिकाणी हे सण उत्सव होणार नाहीत.
होणार नाही, होणार नाही.
त्यामुळे गाव हा एकमेव पर्याय आहे, त्याच्यामुळे गावाला वाचवणंसुद्धा आपल्या हातात आहे.
आपलं कर्तव्य आहे.
तर मित्रांनो, आता जाता जाता दादांना आपण फक्त आणि फक्त एक संदेश द्यायला सांगू की दादा, पूर्ण महाराष्ट्राला काय संदेश द्याल शिमग्याचा?
हां, शिमग्याबद्दल मी तुम्हाला सर्वांना एकच संदेश देईन, ज्याप्रमाणे वाडवडिलांनी तो सण उत्सव आमच्यापर्यंत आणून सोडला, तो कसा साजरा करायचा, ज्याप्रमाणे पालखी आपल्या घरी येते त्याप्रमाणे आपण संध्याकाळी पालखी सहाणीवर बसल्यावर नाचवायलाही जातो. एकंदरीत हा एकोप आहे आणि तो आपल्याला तसाच टिकवायचा आहे. तर मी एवढंच सांगेन, त्या वाडवडिलांनी आमच्यापर्यंत हे आणून सोडलं, आपण आता पुढच्या पिढीपर्यंत आणून सोडायचं. आणि एकंदरीत हा सण उत्सव महाराष्ट्राची संस्कृती असू दे, ते आपण जोपासली पाहिजे आणि पुढच्या पिढीने तो वारसा तसाच चालवला पाहिजे, एवढंच मी अखंड महाराष्ट्राला किंवा सर्वांना सांगेन.
बस, म्हणजे आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे, साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे आपल्या वारसा हक्काने जे पिढ्यानपिढ्या चालत आलेले जे संस्कार, संस्कृती, सण उत्सव जे आहेत ते असेच चालू करायचे आहेत येणाऱ्या पिढींसुद्धा. त्यासाठी जर काही मोलाचा वाटा असतो तो आमच्या पूर्वजांचा आहे आणि हेच जर आपण आपल्या येणाऱ्या पिढीने केलं तर आपली संस्कार संस्कृती असले जसे पूर्वीच्या पिढीने जपलेले आहेत आणि तुमचा वारसा हक्काने आलेले हे सण उत्सव तुम्ही जर जपलात तर ते कधीही आपले संस्कार आणि संस्कृती संपणार नाही, लक्षात घ्या मित्रांनो. कारण संस्कार आणि संस्कृती जर संपली, ती विलयास गेली तर समाजसुद्धा संपायला वेळ लागत नाही. त्यामुळे सरांनी सांगितल्याप्रमाणे तो मेसेज आहे तो तुम्ही नक्कीच फॉलो करा. त्याचबरोबर जाता जाता तुम्हाला नक्की सांगेन, आता इथून पुढची जी क्लिप आहे ते स शिमग्याची आहे, पालखीची आहे, नक्की व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबायला विसरू नका. सरसुद्धा तुम्हाला आमच्या चॅनलबद्दल थोडं काहीतरी सांगतील, बोला सर.
हां, P FOR PARSHU हे यांचं चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे.
कोल्हापुरातील जर बघायला गेलात यूट्यूबर खूप असतील, पण एक विशिष्ट रचना आणि विशिष्ट एक साचा घेऊन त्यांनी हे त्यांच्या मनामध्ये ती इच्छा होती की हे कोकणातील किंवा ते आता आमच्याबद्दल बोलले, परंतु त्यांच्या जे कंटेंट तुम्ही पाहाल तर एक वेगळं वैशिष्ट्य असतं त्यांच्या प्रत्येक गावातील सण उत्सव किंवा एकंदरीत इकडे तिकडे जंगलातील ते सर्व आपल्यापर्यंत दाखवत असतात. तर त्यांना एवढंच सांगेन की त्यांच्या ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करेन की त्यांच्या चॅनलला भरभराट मिळू दे आणि आपण त्यांचा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.